च्या मायला आता शेवटची दोरी, नाही तर मायला याला काय याला फेकूनच देतो आता. अरे वहिना रे चालू.
भाऊ तुमचं मशीन बी असंच करतं का? पबजी क्यू वन तुम्ही कमेंट केली होती बघा, याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओमध्ये एक एक पॉईंट क्लिअर करणार आहे आपण. हे का बरं स्टार्ट होत नाही, नेमकं काय होतं याला, हे सतवतं एवढं, जर रुसलं तर चालूच होत नाही. याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे आज. पूर्ण व्हिडिओ बघा, एक एक पॉईंट क्लिअर होईल. हे बघा, आता हे मशीन आहे, ही आपली छोटीशी दुकान आहे. <clears throat> मशीनची कंडिशन बघा, एक वर्षापासून ठेवलेला होता. लेफ्ट साईडला कार्बोरेटरमध्ये एक कॅरी बॅग फसवलेली आहे, जेटमध्ये कचरा वगैरे असेल त्याच्या. मशीनची कंडिशन बघू शकता तुम्ही, एका वर्षापासून ठेवलेलाच होता मशीन. आता स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, स्टार्ट झाला नाही. शेतकरी घेऊन आले, म्हणे बघा म्हणे याला काय होतंय. याला कॉम्प्रेशर लगेच कमी आहे, म्हणजे नाहीच आहे असं धरलं तरी चालेल. ते बघा तुम्हाला दाखवतो मी, साईडनं ऑइल पण मारलेले आहे ना, म्हणजे ओव्हरफ्लो ओव्हरफ्लो पण होतंय. आणि पिस्टनला स्क्रॅच आहे बघा, मध्ये रिंगा दाबलेल्या आहे, पिस्टनला स्क्रॅच पडलेलं आहे. हे मशीन चालतं तर खूप मजा येते, पण जर कधी रुसलं तर त्याच्यानंतर मग हे माणसाची पूर्ण हवा काढून टाकी, इतकं खतरनाक मशीन. आता आपण याला टाकी वगैरे खोलू, पूर्ण काय काय प्रॉब्लेम पूर्ण एक एक पॉईंट तुम्हाला क्लिअर करणार आहे आपण. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्याला गरज त्याला शेअर करा. शेतात पण तुम्ही याला चालू करू शकता, असं मी काही काही पॉईंट तुम्हाला देणार आहे, बघा पूर्ण. कार्बोरेटर खोलून घेऊ. त्याच्यानंतर हे बॅक कवर जो आहे मॅग्नेटच्या वरचा जो येतो त्याला खोलून घेऊ, कारण कॉम्प्रेशर नाही येतं, हे पाठीमागे एक ऑइल सील येते, ती पण बघावं लागेल आपल्याला. कॉम्प्रेशर का बरं येत नाही आहे. आता पुढं समोर आपण टी लावलेली बघा फॅनमध्ये, त्याच्यामध्ये फिरणार नाही. आणि आपला जो प्लग पान आहे त्यांना आपण ही पुली खोलून घेऊ, ज्याच्यात आपण दोरी गुंडाळून हे करतो, स्टार्ट करतो त्याला ते. त्याच्यानंतर आता मॅग्नेट काढून घेऊ. मॅग्नेट काढायला पुलर नाही आपल्याजवळ, तसं त्याला दोन हातोडीचे टोले दिले समजा असं नट लावून तर थ्रेड पण खराब होत नाही आणि मॅग्नेट पण निघून जातं.
त्याच्यानंतर आता ही जी कॉईल प्लेट आहे, इग्निशन कॉईल ज्याच्यावर बसतं ती प्लेट काढू. तिथं आपल्याला हेच बघायचं आहे का ऑइल सील लीक आहे काय. ऑइल सर जर लीक असली तर तिला आपण टाकून घेऊ, दुसरी नवीन ऑइल सील टाकून घेऊ. तिथं ऑइल सील चांगली वाटते आहे, ऑइल सीलमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आता प्लग खोलून घेऊ. प्लगची कंडिशन बघा किती खराब आहे, म्हणजे काहीच नाही राहिलं त्याच्यात. आणि मराठीमध्ये हा व्हिडिओ मी यूट्यूबवर भरपूर सर्च केलं पण आतापर्यंत नाही सापडला मला. आंध्रा साईडचे लोक बनवतात, फक्त बॅकग्राऊंड म्युझिकवर बनवतात आणि ते काय बोलता काही नाही, ते काही समजत पण नाही. मराठी माणसासाठी एकदम मस्त, म्हणजे पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या मशीनची देणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा आता हे तीन नटं खोलले, पण हा जो साईडचा नट आहे पत्र्या साईडला तो नट खोलत नाही. त्यासाठी आपण एक जुगाड केलेला आहे. आठचा पट्टी पानं घेऊन त्याला कट करून एक आडवा गज वेल्डिंग केलेलं आहे बघा. त्यांना तो नट आपण आरामशीर खोलू शकतो. तो नट खोलला. त्याच्यानंतर आता त्याला हे वायसर आहे नटाच्या खाली, ते मध्ये क्रँकमध्ये पडू नये म्हणून त्यांना काढून बाजूला ठेवून घेऊ. एकदा पिस्टनला बघून घेऊ, मधून काही म्हणजे काय म्हणते सिलेंडरला बघून घेऊ, मधून काही स्क्रॅच वगैरे आहे का, पण नाही आहे, सिलेंडरला काही झालेलं नाही, पिस्टनला स्क्रॅच पडलेले आहे. बरं, हे स्क्रॅच कशामुळे पडलेले आहे? मशीन ठेवलेलं होतं बऱ्याच दिवसाचं, पेट्रोल टाकलं टाकीमध्ये त्यांनी आणि नुसती दोरी मारली. आता ते सायलेन्सरची बाजू तर उघडीच होती तिची, त्याच्यात काही खडे कचरा काही धूळ वगैरे गेलेली असेल, त्यांना त्याला स्क्रॅच पडून गेले. आता आपण हा एक लॉक काढून घेतला. त्याच्या आधी आपण कपडा लावलेला आहे बघा. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं का असा कपडा लावून घ्यायचा म्हणजे तिकडले लॉक जे आहे तर ते मध्ये पडत नाही, क्रँकमध्ये पडले तर परत परेशानी होती काढायला. पिस्टन आपण बाहेर काढून घेऊ. <clears throat> पिस्टनच्या रिंग आपण खूप दबलेले आहे. हे बघा पिस्टनला स्क्रॅच आहे, तुम्हाला दाखवतोय बघा, दिसलं. रिंग तुटलेली पण होती एक. त्याच्यानंतर थोडंसं साफसफाई करून घेऊ आपण याला. काय लई दिवसाचं पडलेलं होतं, सगळे चौकून ऑइल वगैरे मारलेले आहे, आणि थोडं डिझेल मारून आपण त्याला साफ करून घेऊ. साफ म्हणजे पूर्ण काही क्लिअर होणार नाही, पण आपल्याला काम करायला व्यवस्थित होईल असं तरी करून घेऊ. तर शेतकरी काय त्यालाच बघत बसेल असं नाही, शेतकऱ्या पाठीमागे भरपूर कामं असतात, मशीनलाच बघत बसेल असं हे नाही आहे. पण म्हणजे थोडंसं जरा याची हलगर्जीच झालेली आहे मशीनची, इतकं पण खराब होऊन द्यायचं नाही. मध्ये मध्ये कपडा वगैरे मारायचं, याच्यावर आपलं काम होतं. आणि हे मशीन जेव्हा चालतं ना तेव्हा खूप मजा येते, म्हणजे असं चालतं का बस पूर्ण झाडाला आडवं तिडवं करून खालून वरून मस्त दावा मारून घेते एकदम मस्त पद्धतशीर. काही काही लोक त्याच्या नादातच चालते. आता आपण याची बॅक कवर वगैरे हे सगळं सिलेंडर वगैरे सगळं सगळं साफ करून घेऊ.
डिझेल मारून पूर्ण ब्रशनं असं क्लीन करून घेऊ मस्त. ही कॉईल प्लेट आहे, इग्निशन कॉईल आहे, याच्यातून करंट बनतं. या मशीनची एक कमेंट आली होती मला त्यांच्याकडं, ते म्हणे आमच्याकडं दोरी मारायचं मशीन आहे म्हणे, त्याला आम्ही भनभन्या म्हणतो म्हणे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. भनभन्या म्हणजे आवाज जास्त करतो म्हणून. हे बघा, हे ॲद ॲग्रोचं पिस्टन आपण घेतलेलं आहे, नवीन पिस्टन. त्या पिस्टनला स्क्रॅच होते म्हणून नवीन पिस्टन टाकतोय. पिस्टन दाखवतो तुम्हाला कसं आहे काय आहे. हे बघा, पिस्टन एकदम मस्त टकाटक. त्याचसोबत त्याला रिंगा वगैरे येत्या, रिंगा, लॉक आणि मधली जी निडल पिन येते का ती ती सगळे आयटम सोबतच येते पिस्टनसोबत. <clears throat> टू स्ट्रोक मशीन आहे, याला पण दोनच रिंगा आहे. दोन्ही रिंगाला दोन लॉक असतात, फक्त ते लॉक व्यवस्थित बसवायचे आणि त्यांच्या जागेवर त्यांना व्यवस्थित बसवलं तर काही म्हणजे इतकं हे नाही. हे बघा, हे दोन रिंगा, ते दोन लॉक. एक लॉक बसवून घेऊ आपण पत्रे साईडचा, तो समोरचा लॉक आपल्याला बसवता येत नाही. ॲरो आपल्याला पिस्टनच्या बाजून ठे आपला सायलेन्सरच्या बाजून ठेवायचं आहे. पिस्टनवर एक ॲरो येतो, तो ॲरो सायलेन्सरच्या बाजून उजव्या हाताला ठेवायचा. ते हेच पिस्टन आपण सिलेंडरमध्ये टाकून बघू, काय लूज तर नाही होते. त्याच्यानंतर आता एक रिंग टाकून बघू, रिंगमध्ये काही गॅप वगैरे आहे का. हे बघा, रिंग एकदम परफेक्ट बसलेली, थोडा पण गॅप नाही आहे. सिलेंडर घासलेलं नाही, पिस्टनला स्क्रॅच पडलेला आहे, म्हणजे काहीतरी तुकडा टाकडा गुंतलेला असेल आणि ते जसं जसं खालीवर झालं त्या स्पीडनं ते त्याला स्क्रॅच पडून गेले. ते दोन्ही रिंगा बसवून घेऊ. त्यांना दोन लॉक दिलेले आहे, त्याच्यावर त्यांना बसवून घ्यायचं. लॉक म्हणजे रिंगासाठी वेगळे लॉक आहे आणि पिस्टनला वेगळे लॉक आहे. रिंग दोन ठिकाणी त्यांना दोन गाळे आहे, तिथं ते बरोबर व्यवस्थित बसवले तर काही अडचण नाही. आणि ते हे बघा, एक लॉक ह्या साईडला, ते एक लॉक ह्या साईडला असतो, अपोजिट साईडला. आणि तो जो ॲरो आहे तो आपल्याला सायलेन्सरच्या बाजूला ठेवायचा आहे. थोडंसं ऑइल मारून घेऊ.
ऑइल क्रँकवर पण मारून घेऊ थोडंसं. बुश असतो तिथं मध्ये एक, तो बुश पण फुटतो बरं का कधी कधी. जर ऑइल आपण व्यवस्थित वापरलं नाही ना, एका लिटरला चाळीस एम एल ऑइल वापरायचंच. ऑइल व्यवस्थित नाही वापरलं तर मग हे असे प्रॉब्लेम आहेत. पिस्टन्स आणि सिलेंडर खराब व्हायचं मेन कारण ऑइल आणि साफसफाई. सायलेन्सरच्या बाजून जी गांधील माशी आहे ती मातीचं घर करते, त्याच्यामुळं पण असं होतं. आणि बसवायच्या टायमाला व्यवस्थित बसवलं तर ठीक आहे, नाही तर मग हा लॉक बसवतोय आपण. बघा आता कपडा लावलेला आहे पहिले आपण, हा लॉक बसवतोय. हा जर व्यवस्थित नाही बसला, थोडासा साईडला जर राहिला, मशीन चालू झालं का त्याचा आर पी एम साडेपाच हजार राऊंड आहे एका मिनिटाला. एवढ्या स्पीडमध्ये जेव्हा फिरता हा लॉक जर बाहेर निघाला तर लगेच स्क्रॅच पडून जातो. मग जे आपण पेट्रोल देतो ते खालून लीक होऊन वरती येतं, सायलेन्सरच्या बाजून बाहेर फेकतं. भरपूर अशी कारणं होऊन जात्या. बसवायच्या टायमाला व्यवस्थित बसवायचं, जरा लक्ष देऊन, गडबड करून काहीच होत नाही. बघा आता हे बॉन्ड लावतोय आपण. बॉन्ड हे तुम्हाला मोटरसायकलीच्या गॅरेजवर याच्यावर भेटेल तुम्हाला, जर इमर्जन्सीमध्ये लागलंच तर. <clears throat> इंजन लीक नाही झालं तर मशीन एकदम मस्त चालतं. आणि गॅस किट आपली जी आहे त्याची पॅकिंगसाठी येतं पूर्ण, ते घ्यायचं त्यांना, ते पूर्ण पॅकिंग वगैरे लावायचं, पण त्यासोबत ॲना बॉन्ड पण हे पण लावायचं. ते लावलं तर ते लिकेज होत नाही. लिकेज नाही झालं तर म्हणजे मशीन चांगलं चालतं, इकडून तिकडून असं भरत नाही. आता हे बघा, हे मशीन किती पत्रा काळा झालेला आहे सगळं, म्हणजे सिलेंडरमध्ये पण आपण ऑइल लावून घेतलेलं आहे. सायलेन्सरची बाजू उजवी आहे, त्या साईडला आपण ॲरो ठेवलेला आहे सायलेन्सरचा, तेवढं लक्षात ठेवायचं. आणि या रिंगा बसवायच्या टायमाला थोडं व्यवस्थित बसवायचं. काय आहे त्या लॉकमध्ये व्यवस्थित गेले नाही, थोडं टाईटच जातं बसवायला. जर ती कधी इकडे तिकडे झाली, लॉकवर जर ती चढली तर रिंग तुटू शकते बसवता बसवता. थोडं आरामशीर बसवायचं हातानं दाबून पद्धतशीर असं मस्त बसलं. आता सायलेन्सर आपलं सायलेन्सर नाहीच आहे याला, सिलेंडर बसवलं आपण. आता चारही नटा लावून घेऊ. नटा पण गंजलेले याचे, वर्षभरापासून ठेवलेलं होतं ते सगळं खराब झालेलं आहे एकदम म्हणजे. पण मशीन एकदम टकाटक चालू करू आपण, त्याची काही हे नाही. तुमचं मशीन ते एवढं खराब झालेलं पण नसेल. हे बघा तो जो जुगाड पान आहे आपला, तो लय कामाचा आहे. त्या साईडला जो नट आहे तिकडं पानाच बसत नाही, पट्टी पाना. त्या साईडला मग हा जो पाना आहे आठच्या पट्टीला आपण कट करून त्याला एक गज लावलेला आहे, तिकडे त्याला बसवलं. सगळे चारही नटा टाईट करून घेतले पद्धतशीर. त्याच्यानंतर आता <clears throat> coil plate बसून घेऊ. कॉईल प्लेटला दोन Screwdriver चे नट आहे, Screwdriver नं टाईट करून घेऊ.
कॉम्प्रेसर भरपूर आहे आता. आता त्यासोबत एक बघा ही चावी येते, लॉक, हा लॉक लावायचा. त्याच्यानंतर मग आपण त्याला हे बसवायचं, काय म्हणते मॅग्नेट. ती चावी जर आपण नाही लावली ना तर मग टायमिंग मिस होऊन जाते, मग परत मशीन स्टार्ट व्हायला अडचण करतं. म्हणजे मशीन ज्यावेळेस खोलतो त्यावेळेस एक एक वस्तू त्याची सांभाळून ठेवायची, एखादी वस्तू हरवून नाही द्यायची, नाही तर हरवली तर मग संपला कार्यक्रम, मग परत एक दोन. हे बघा कॉम्प्रेसर मस्त आहे त्याला. आता जे रिंगा नवीन आल्या, पिस्टन नवीन आलं, साईडनं बघून घ्यायचं काही म्हणजे व्यवस्थित बसलं का, खालीवर आरामशीर होतं आहे का. जर ते अटकत असलं तर अशातच बघून घेतलं तर बरं. आता बॅक कवर लावतोय आपण, पहिले कॉईल प्लेट लावून घेतली, मग बॅक कवर लावतोय आणि मग त्याच्यानंतर पुली लावायची. आता पुली टाईट करायला आपल्याला समोर पात्र्यामध्ये टी टाकावं लागेल, म्हणजे मग तो फॅनला लॉक करून घे, फिरणार नाही. आता प्लग आपण नवीन लावतोय, तुम्ही बघितलंच होतं जुना प्लग कसा होता, तरी पण एकदा दाखवतो मी तुम्हाला नवीन आणि जुना दोन्ही प्लग. हा बघा प्लग नवीनच टाकतोय आपण, व्यवस्थित टाईट करून घ्यायचं. एकवीसचा पट्टी पाना पण बसतो आणि प्लग पाना घेतला तर त्यांना पण हे होतं. आणि बघा आता एक कार्बोरेटर मेन विषय हा आहे का कार्बोरेटर सगळ्याचेच ब्लॉक पिस्टन खराब होतील असं नाही. एक जण आला म्हणे गोचिड द्या, आता याला तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही सांगा. आता हे गोचिडावाने दिसतं त्याच्यामुळे ते म्हणे गोचिड द्या. आता गोचिडला तर कार्बोरेटर म्हणतात, पण मग काय प्रत्येक भागात वेगवेगळं आहे, जास्त त्याचं बोलायची पद्धत काय, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं. आता ही जाळी आहे, जाळीमध्ये ते हवा उडीतं. आता आपण फवारणी करतो ती भरपूर धूळ वगैरे ओढून घेते तिकडं, आणि हे ऑइल वगैरे जर असलं त्याला तर ते धूळ धूळ सगळं म्हणजे कचरा खूप काही जातं. ते हे जाळ्या फ्रेश करून घ्यायच्या. कार्बोरेटर मेन आहे. तुमचं मशीन स्टार्ट नाही होते, आता या भाऊचं मशीन स्टार्ट नव्हतं होत सुरुवातीला तो व्हिडिओ टाकला आपण, ह्या कार्बोरेटरमध्येच प्रॉब्लेम होता. एक तर करंट येत नाही, नाही तर मग पेट्रोल पास होत नाही. हे दोनच कारण आहे मशीनला स्टार्ट न होण्याचे. आता बघा <clears throat> current जर येतं आहे, पेट्रोल वरून येतं, त्याच्यानंतर हे व्हाईट जे दिसतंय तुम्हाला फ्लूड, त्याच्यात एक फ्रूट पिन असते, ती काढून घेऊ. म्हणजे वरून पेट्रोल येतं, तिकडे एक जाळी असते, त्याच्यात जर घाण अटकली तरी येत नाही. आणि ही जी मध्ये फ्रूट पिन येते बघा, त्या फ्रूट पिनचं जर कधी समोरचा रबर जर खराब झाला तर ते ओव्हरफ्लो करतं, नाही तर मग काही कचरा अटकला तर पेट्रोलच येत नाही. हे दोन कारणं आहे. आता जर कधी ओव्हरफ्लो जर होत असेल, रबर जर वरून शेंड्याला घासला असेल, बारीक जर वाटत असेल तुम्हाला, तर त्याला खाली तुम्ही पाचर लावू शकता, नाही तर मग नवीन फ्रूट पिन जर भेटली तुम्हाला तर ती लावून ओव्हरफ्लोचं जर बंद झालं, म्हणजे ओव्हरफ्लोचं कसा विषय आहे, अर्धी टाकी तुम्ही फवारताय, समजा पाणी भरलं टाकीत, चालू केलं, अर्धी टाकी गेली आणि मशीन जर बंद पडतंय तर त्याचं कारण हेच आहे का ओव्हरफ्लो होतंय. त्यासाठी फ्रूट पिन बदलून घ्यायची आणि जेट साफ करून घ्यायचा. जेट जो आहे तो जेट जर आपण साफ करून घेतला त्याच्यातून पेट्रोल व्यवस्थित पास होतं.
वर फ्लो जर होतोय मशीन तर मग अर्ध्या टाकीत तो बंद पडतो, आणि रेस वाढवली तर जर बंद पडतोय तर मग जेटमध्ये कचरा अटकलेला आहे समजून चालायचं. याला क्लिअर आपण साफ करून घेऊ. याला दोनच कारण आहे चालू न व्हायचे. एक, करंट येत नाही. जर तुम्ही प्लग खोलून दोरी मारून बघितलं, प्लगमध्ये करंट जर क्लिअर येत आहे तर मग प्रॉब्लेम शंभर टक्के कार्बोरेटरमध्ये. तर हा जो आहे हा जेट आहे, जेट बसून घेऊ आपण. जेट भरपूर प्रकारचे आहेत, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न असे नंबर येते त्याच्यावर. बावनचा जर लावला तर थोडं तेल जास्त घेतं, पण मशीन चांगलं चालतं. अठ्ठेचाळीसचं लावलं तर ॲव्हरेज पण चांगलं देतं आणि तेच रेग्युलर येतं मशीनसोबत. अठ्ठेचाळीसचं जेट येतं जास्त करून. आता आपण कार्बोरेटर क्लिअर करून घेतलं, साफ करून त्याला व्यवस्थित हवा गिवा मारून कपड्यांना साफ करून पद्धतशीर बसून घेतोय, जाळी वगैरे फिट करून घेतोय. <clears throat> आता हे गोचीड <coughs> गोचीड लावतोय वरून, म्हणजे कवर येते कार्बोरेटर कवर, त्याच्यात जाळी म्हणजे तो हवा यायला दोन्ही हे एअर फिल्टर म्हणू आपण त्याला. आधी वरची जे पेट्रोल येतं त्याची ती जाळी आहे, फिल्टर जाळी, त्याच्यावर ते कवर टाकून त्याला नट लावून व्यवस्थित टाईट करून घेऊ. आठच्या पट्टी पाण्यानं कार्बोरेटर जर खोलायचं तुम्हाला फक्त एक आठचा पट्टी पाना, Screwdriver, हे दोनच वस्तू लागत, सगळं क्लिअर होऊन जातं. शेतात एक पकड, Screwdriver ते तर तुम्ही ठेवू शकता. एक आठचा पट्टी पाना ठेवायचं. समजा आता हे मशीन जर वापरता, एक प्लग पाना, आठचा पट्टी पाना, मॅकॅनिकच बनावं लागत हे मशीन जर वापरायचं तर. आता एक आपण कार्बोरेटर टाईट करून घेतलं, प्लग कॅप लावून घेतली, सेंटर रबर पण फाटलेलं आहे बघा. आता नवीन सेंटर रबर टाकू आपण. याच्यातून खालून टाकीत ते हवा देतो वर जाळीजवळ, मग तिकडून पाण्याचं प्रेशर बनतं. टाकीत हवा फुल झाली का याला म्हणजे कॉक वगैरे नाही, कॉक समोर आहे आपल्या थम्सअपजवळ, पण वरून पाण्याचं प्रेशर कसं येतो, या फॅनची हवा वरती जाते, वरून टाकीला प्रेशर बनतं, तिकडून पाण्याला दाब बनतो, दाबानं पाणी पुढे जातं. टाकी आपण व्यवस्थित फिट करून घेऊ. आणि मध्ये टुपाचं तुकडं लावलेलं आहे यांनी, यासाठी का वरून पाणी पडत असेल, बंद पडत असेल, त्याच्यामुळं जास्तीत जुगाड आहे. चालू करून बघू. <clears throat> सगळं काही व्यवस्थित फिट केलं आपण. चालू होत नाही आहे, होईल चालू, टेन्शन घेऊ नका. <laughs> काय मशीन आहे, झालं बघा चालू. आता आपण याला डिझेलनं धुतलेलं आहे, डिझेलनं धुतलेलं आहे, त्याच्यामुळे हे जरा चालू झाल्यावर धूर पण मारणार आहे. पूर्ण इंजिनच आपण डिझेलनं धुवून काढलं होतं, ते डिझेल व्यवस्थित ते होणारच, थोडं गरम होईल, थोडं धूर मारेल. मशीन मस्त चालू झालेलं आहे.
मशीनला व्हायब्रेशन जर जास्त वाटतंय मला, तर मला असं वाटतंय काय पुढं पंखा, पंख्यात काही अडचण आहे. पंखा म्हणजे उंदरांनी जर घुसून काही कतरला असेल, कारण की जो प्लास्टिकचा पंखा येतो, ॲल्युमिनियमच्याला काही अडचण नाही, पण प्लास्टिकच्या पंख्याला उंदरं कतरून घ्यायला, त्या पंख्याला पण कतरतात. त्याच्यानंतर ते जो सा साईडचा हात आहे त्याच्यात पण भरपूर गबाळा नेऊन सोडी द्या. पुढं जो आपला हे येतं काय म्हणतात त्याला, नोझल म्हणू आपण, त्या नोझलची मधली एक नळी येते तिला पण कतरून टाकी, मग फवारा व्यवस्थित येत नाही. बघा आता मशीन चालू झालेलं आहे, मस्त टाकाटक चालतंय. तुम्ही पण घरच्या घरी समजा तुमच्या मशीनला बघू शकता. मेन तुम्हाला मी सांगितलं का कार्बोरेटर, करंट आणि पेट्रोल, पेट्रोल आणि करंट व्यवस्थित गेलं तर मशीन एकदम मस्त चालतं. आता एक नाक जर दाबायचं काम पडतंय तर असं समजायचं का पेट्रोल कमी जातं, जेटमध्ये प्रॉब्लेम आहे. जर मशीन चालू केलं आपण, अर्धी टाकी जर पाणी खाली नाही होत आणि मशीन बंद पडतंय तर समजायचं तर समजायचं पेट्रोल जास्त येतंय, ओव्हरफ्लो होतंय. मग फ्रूट पिन बघून घ्यायची. कार्बोरेटरमध्ये सगळा प्रॉब्लेम आहे, जास्त म्हणजे काही हे नाही आहे. आता हे मोठे प्रॉब्लेम जर आले तर ते तर समजा कधीमध्ये येते, मशीनची काळजी जर घेतली तर काही एवढं हे नाही आहे. पण मग मेन जे परेशान व्हायचे कारणं ते सगळे करंट आणि पेट्रोल, हे दोनच कारणं आहे याच्यात. याला व्हायब्रेशन जास्त आहे, याचा फॅन आउट झालेला आहे असं वाटतंय मला, पायच ठेवावा लागतंय याच्यावर दाबून. <clears throat> Video कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणखी नवीन नवीन काही घेऊन येईल मी, जसं फ्रूट पिनचं हे ते तुम्हाला क्लिअर दिसलं नसेल कारण की स्टँडवर मोबाईल ठेवून मी व्हिडिओ बनवत होतो समजा, आता चालू कामामध्ये तर कोणी असं हे धरायला नव्हतं. तुम्हाला एक एक पार्टविषयी मी असं पद्धतशीर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दा टाकेल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.